Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी, आपण पाहत आहात Sandhya Live. महाराष्ट्राचं कुलदैवत असणाऱ्या खंडोबा देवाच्या जेजुरी नगरीत गेली सहा महिन्यांपासून पाणी टंचाईचं संकट आहे. दहा दिवसांपासून केवळ एकदाच पाणी पुरवठा होत असल्यानं पाणी टंचाईची भीषणता वाढली आहे. जेजुरी शहराला पाणी पुरवठा करणारे नाझरे धरण चार महिन्यांपासून कोरडे होते. गेल्या आठ ते दहा दिवसात समाधानकारक पाऊस पडल्यानं धरणात पंच्याहत्तर टक्के पाणीसाठा निर्माण झालाय. या धरणातील पाणी जेजुरी शहराला देण्यात यावे अशी मागणी पुरंदर हवेलीचे आमदार संजय जगताप यांच्या सूचनेनुसार जेजुरी शहर काँग्रेस पक्षानं केले आहे. याबाबतचे निवेदन मुख्याधिकारी यांच्याकडे माजी नगराध्यक्षा वीणा सोनवणे यांनी दिले आहे. यावेळी काँग्रेस पक्षाचे माजी नगरसेवक उपस्थित होते. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी जॉन्टी राऊत, जेजुरी. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.